इयत्ता 7वीचा एक नवीन उपक्रम ब्लॉक पेंटिंग. शाळा निगडे खेबा.
नमस्कार, माझे नाव वेदिका लक्ष्मण मालुसरे. मी इयत्ता 7वीमध्ये शिकते. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खेबा. आज मी तुम्हाला ब्लॉक पेंटिंग करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य कांदा, कलर इत्यादी. आपले ब्लॉक प्रिंटिंग तयार झालेले आहे. माझे ब्लॉक पेंटिंग तुम्हाला कसे वाटले? धन्यवाद.